नमस्कार. समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय.
महाराज की जय.
जय गजानन. आज आपल्याकडे महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध गजानन भक्त आणि ज्यांच्यामुळं गजानन महाराजांच्या उपक्रमामध्ये, भक्ती उपक्रमामध्ये अनेक गोष्टींचे पैलू आपल्याला उलगडतील असे महाराजांचे ज्येष्ठ भक्त श्री बाळकृष्ण कुलसंगे सर उपाख्य बाळाभाऊ आलेले आहेत. कुलसंगे सरांची ओळख अख्ख्या महाराष्ट्राला त्यांच्या लेखामुळं, त्यांच्या पदयात्रेमुळं आणि एकूणच गजानन महाराज विषयक त्यांच्या भक्तिप्रेमामुळं आहे. आज सरांची आपल्या आपल्याला लाभ सरांचा झालेला आहे, त्यानिमित्त सरांशी हितगुज करावं, त्यांच्याशी दोन शब्द बोलावे या निमित्तानं आपण इथं आलो आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
संत श्री गजानन महाराजांच्या भक्तिप्रेमामध्ये अनेक लोक आहेत सर, पण आपल्याला श्री महाराजांची भक्ती करावी किंवा आपला आराध्य दैवत हे श्री गजानन महाराज आहे हे आपल्याला कसं समजलं किंवा केव्हा आपण भक्तीमध्ये लागला?
माझ्या सौ नाईन्टीन एटी एटला खूप आजारी झाल्या होत्या आणि योगायोगाने तिला महाराजांची एक छोटी पोथी मिळाली आणि तिने एकवीस पारायण सलग ओले त्यांनी केले आणि तिला फार बरं वाटायला लागलं. त्या दुखण्यातून ती बरी झाली. त्यावेळेसच मी ठरवून टाकलं की आता आपण संपूर्ण जीवन महाराजांच्या सेवेत अर्पण करायचं.
उल्हासनगरला संत श्री गजानन महाराजांचं मंदिर उभारण्यामध्ये आपला सिंहाचा वाटा आहे. तर मुंबईसारख्या उपनगरामध्ये, महानगरामध्ये जिथं जागेचा भाव हा इंचा इंचावर आहे, तिथं श्री महाराजांचं मंदिर बांधावं हा म्हणजे खरं म्हणजे व्यवहाराच्या दृष्टिकोनातून अवघड विषय, पण तो आपल्याला कसा शक्य झाला?
हम्म त्याचं असं झालं की सौ नम्रता भट यांनी सकल संत चरित्र गाथा सात आठ खंड लिहिलेत. सहाव्या खंडात माझी मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीमध्ये ते असं वर्णन केलेलं आहे की बाळाभाऊकडे लोक येतात, त्यांचे प्रश्न वगैरे सोडवतात. त्याला आता मी करंटेपणा म्हणतो, पण तो माझ्या हातून दोन वर्ष झाला आणि त्या करंटेपणातून या जागेची उपलब्धी झाली. एक तुकाराम सेलार म्हणून होता, आपल्या पोथीत सुद्धा तुकारामाचा उल्लेख आहे. त्यांनी नवस केला होता की माझं जर लग्न झालं तर सरांना जागा देईल. त्याच्याकडे भरपूर जागा होती आणि जवळजवळ दहा ते अकरा ठिकाणी लग्नाची बोलणी होत होती आणि शेवटच्या क्षणी तुटत होते.
हम्म.
मग हे पुस्तक कुठेतरी वाचलं आणि माझ्याकडे एका महिलाने घेऊन आले त्यांना
हम्म.
आणि सांगितलं, सर असं असं झालं, त्याचं लग्न होत नाही, व्हायला हवं. तर त्यावेळेस महाराजांकडे मी अननुभवी असल्यामुळे अध्यात्मात सुरुवातीचेच काही दिवस होते, महाराजांकडे याचना केली आणि महाराजांनी नावासकट त्या मुलीचं नाव सांगितलं, सुरेखा म्हणून मुलगी बरोबर तुझं लग्न होईल.
वा.
आणि खरोखर तसं झालं. लग्न झाल्यानंतर त्यांनी नवस बोललं की आता मूल झालं की मी सरांना जागा देईन. लग्न झालं, एक मुलगा झाला, रोज भेटतोय, नमस्कार चमत्कार होतो, पण तो जागेचं नाव काढत नाही आणि मी सुद्धा नाही काढत, कारण त्यांनी महाराजांना कबूल केलं, जोपर्यंत त्याच्याकडून येत नाही तोपर्यंत आपण त्याला जागा मागायची नाही. दुसरी मुलगी झाली तरी तो विसरला. मग तिसऱ्या वेळेस काय झालं, मी नेहमी shegaonला जाताना अशा शिफ्ट ड्युटी होत्या माझ्या एअर इंडियाच्या. आफ्टरनून शिफ्ट असली की मी shegaonला जायचा आणि सकाळी पोचलो की महाराजांचं दर्शन घेऊन आपल्या ड्युटीवर निघायचो. तर तो तिसऱ्या मुलाला घेऊन मी एक ऑफिसमध्ये जायच्या तयारीत होतो बॅग घेऊन, तेवढ्यात पळत जाताना दिसला. मी म्हटलं काय झालं तुकाराम? तर तो म्हणाला, मुलाला रात्रीपासून ताप आहे खूप, अजूनही बरं होत नाही, डॉक्टरकडे चाललोय. मी म्हटलं डॉक्टरकडे अवश्य जातो, पण मी आजच आलो सकाळी shegaonवरून आणि तीर्थ अंगारा आहे माझ्याकडे, तू चल म्हटलं घरी. घरी नेलं, त्याला तीर्थ पाजलं आणि अंगारा लावला, त्याचा तिथेच ताप उतरला.
हम्म. वा.
मग हाताला धरून त्याने मला नेलं, जागा मोजून दिली. अशा पद्धतीने त्या करंटेपणातून ती जागा मिळाली.
अरे.
आता ते सगळं बंद आहे, दोन वर्ष केलं, माझ्या हातून झालं. त्यावेळेस भोळा भाव असा होता, कदाचित महाराजांची इच्छा असावी की लोकांचे प्रश्न सोडवायचे, पण त्यामुळे काय होत होतं, लोकांची कामं होत होती पण माझी साधना कमी होत होती.
हम्म.
म्हणजे एखाद्याचं दुःख हरण करण्यासाठी आपण महाराजांना विनंती करायची, पण खऱ्या अर्थाने ते दुःख हलकं होत नाही. याचं कारण असं आहे, एखाद्याला ऐंशी टक्के दुःख असलं, आपण महाराजांना विनंती केली की चाळीस टक्के त्याचं दुःख कमी होतं, त्याचं दुःख कमी होतं, ते आपल्या खांद्यावर येऊन बसतं.
हम्म.
म्हणजे ह्या करंटेपणा याला मी नाव दिलेलं आहे, माझ्या अनुसंधानातील अमृतकणमध्ये ते लिहिलेलं आहे.
संचित प्रारब्ध आणि प्रेम.
एकीकडे नोकरी, कुटुंब, परिवार, एकीकडे मंदिर, तर आणि मुंबईसारखं महानगर की जिथं सेकंदा सेकंदाची किंमत आहे, तर महाराजांचे हे नित्योपचार किंवा महाराजांची पूजा अर्चा, त्यातल्या त्यात पुढं पुढं आपला जो उपक्रम आहे तो म्हणजे हस्तलिखित, त्याचबरोबर आपली पदयात्रा, आपण स्वतंत्र ग्रंथाचंही लेखन केलं, तर हा सगळा व्याप, याचं नियोजन कसं होतं?
याचं नियोजन म्हणजे माझा भोळा भाव असा होता. आता ईश्वर कृपेने महाराजांच्या माझी अक्षरं चांगली असल्यामुळे, ड्रॉइंग टीचरचं काम केलेलं असल्यामुळे मी एकदा मनात आलं की महाराजांचं म्हणजे माझा थोडा चिंतनशील स्वभाव आहे, पोथी असो की एखादं पुस्तक असो, ते नुसतं वाचत नाही तर त्याच्यावर चिंतन करतोय की महाराजांच्या तीन हजार सहाशे एकोणसत्तर ओव्या ग दासगणू महाराजांकडून प्रसवल्या गेल्या आणि बारा टक्के काकांनी त्या लिहून घेतल्या.
लिहिलं, बरोबर.
एकवीस दिवसात एकवीस अध्याय, हे कसं बरं शक्य झालं असेल? याचं चिंतन चालू असताना आतून आवाज आला, अरे अनुभव घेतल्याशिवाय कसं कळेल?
हम्म,
मग त्याच दिवशी ठरवलं की महाराजांचे एकवीस अध्याय एकवीस दिवसात लिहायचे.
लिहायचं.
एक अध्याय लिहायला जवळजवळ पाच ते सहा तास लागतात, कारण चुकता कामा नये.
हम्म,
ऱ्हस्व दीर्घ आणि तारक ग्रंथ असल्यामुळे त्याचा अपमान कुठल्याही परिस्थितीत होता नाही, म्हणून ते मी रोज एक अध्याय लिहायचाच या नेटाने अगदी सहा सहा तास बसून लिहिलेलं आहे. पहिली पोथी पहिली पोथी लिहून झाल्यानंतर एकवीस दिवसात झाली ते लिहून, ते श्रीचरणी ते गादीवर आणले आणि त्याचं पहिलं पारायण विन विनायक जोशींनी केलं, तसं मी पुस्तकात लिहिलं पण आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि त्यातून मला जो आनंद मिळाला, माझा स्वभाव असा आहे, मी जे अनुभवलं, मी जे महाराजांच्या कृपेने मिळवलं ते माझ्याच जवळ न ठेवता ते वाटून दिलं पाहिजे. आता पोथीतला आनंद मिळाला, बरोबर एका एक पोथी झाली की दुसरी, दुसरी पोथी झाली की तिसरी, आज सव्वीस पोथ्या महाराजांनी लिहून घेतल्या. त्या अनेक ठिकाणी जिथे भक्तवर्ग आहे, आता माझ्या मूळ गावी वडीला यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये मी आवाहन केलं, जवळजवळ एकशे आठ लोकांनी तीन ते चार वेळा पोथ्या लिहिलेल्या आहेत.
हम्म. वा.
ब्रह्मपुरी लिखाण केलेलं आहे,
आमच्या सोयगावला पण श्रीराम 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 काकाजींनी बारा पोथ्या तुमच्या.
सोयगावमध्ये पण काकाने बारा पोथ्या लिहिल्या. हा, म्हणजे त्याच्यात मला आनंद मिळतो.
अनेक लोकांना त्या गोष्टीची प्रेरणा त्याच्यातून मिळाली.
हा,
काका, मला असं म्हणायचं की आता हा व्याप आपला चालूच होता, अचानक मध्ये पदयात्रा, कारण मुंबई ते shegaon नाही म्हटलं तरी सहाशे किलोमीटरचं अंतर आहे आणि प्रवासाची एवढी साधनं उपलब्ध असताना पदयात्राच करायची आणि पायी करायची, तर ते याचं कारण काय?
हम्म. पदयात्रेचं असं हा हा याचं कारण मी ती महाराजांची आज्ञा समजतो. त्याचं असं झालं, तोही गुरुवारचा दिवस होता, जसा मी आता सांगितलं. ड्युटीवर जायसाठी निघालो, मंदिरात आलो. एक वारकरी होता, मोहन राजे म्हणून त्याचं नाव.
हम्म. हम्म.
तो बोलला, सर पंढरपूरला हजारो लाखो लोक जातात, आळंदीला जातात, शेगावी कधी जायचं?
हा.
आवाज चेंज झाला त्याचा.
हा.
नेहमी नम्रतेने बोलणारा अशा वा शब्दात बोलूच शकत नाही माझ्याशी, अशा माणसाकडून असा आवाज आला जसा आता माझा त्यांच्याबरोबर महाराजांचे कपडे कुठे आहे
हा. हा.
म्हटलं, तो हा मोहन राजे बोलत नसून माझ्या महाराजांची आज्ञा आहे.
श्री महाराज.
म्हणून परत वळलो, नमस्कार केला महाराजांना आणि विनंती केली की महाराज तुमच्याकडे चालत यायचं आहे, कसंही करून चालत यायचं आहे मला.
वा.
आणि नुकतीच वसंतराव गोगटेंशी ओळख झाली माझी, जे ब्रह्मांड नायक सिरियलमध्ये काम करत होते ते. त्यांना फोन केला, भाऊ म्हटलं मला shegaonला चालत जायची इच्छा आहे, तुम्ही येणार का माझ्याबरोबर?
हम्म.
ते उडालेच फोनवरच. अरे कित्येक मंडळाला मी सांगितलं, कित्येक मंदिरांना सांगितलं, पण कोणीच पदयात्रा काढत नाही, तू काढ, माझं नाव अगोदर लिही.
हम्म.
लेले काकांनी तोपर्यंत सांगितलं नाही की ते माझ्या मामे भाऊ आहे म्हणून.
अच्छा.
हा, का सांगितलं नाही I don't know.
नात्यातले.
नंतर दोन नावं तर झाली. मग एक छोटीशी जाहिरात, या उल्हासनगर ते shegaon पदयात्रेची एकमेव जाहिरात महाराष्ट्र टाइम्समध्ये दिली, छोट्या कॉलममध्ये. एकंदर अठरा नावं आली.
हम्म.
अठरा नावापैकी आम्ही शेवटी सात आठ लोक उरलो. एक लेडीज होती, सात जेंट्स.
हा.
त्यातही सहा जणांनी पूर्ण केली बारी. त्यात लेले, श्रीमती लेले धुळ्यावरून गाडीत बसल्या, लेले काका दोन तीन दिवस गाडीत बसले. त्यामुळे सहा जणांनी ती पूर्ण केली पहिली वारी. आणि पहिल्या वारीत असे दिव्य अनुभव आले की वाटलं हे शेअर केले पाहिजे.
हम्म.
माझा स्वभाव असा असल्यामुळे महाराजांनी जो दिव्य अनुभव म्हणू त्याला, की चार दिवस असताना बोहर्डी गाव होतं, तिथून चार दिवसावर आपलं shegaon येतं.
बरोबर. बरं.
एकदम दोन्ही पायाच्या बेचक्यात फोडं आले होते, पाठी मागे पण फोडं. आता एक पाऊल टाकायची भ्रांत होती आणि नियमाप्रमाणे पाचला उठून महाराजांचा गजर करून निघायचं असतं. आता काय करावं? शेवटी सकाळी उठलो, महाराजांना कळवळून विनंती केली, महाराज आपलीच आज्ञा समजून ही पदयात्रा चालू झाली आणि पदयात्रेचा प्रमुख मी असल्यामुळे मी थांबलो तर पदयात्रा थांबेल असं मुळीच करू नका. आणि एक लक्षात ठेवा, मी सुद्धा तुमचाच भक्त आहे. चालता नाही आलं तर घुसत येईल, पण कुठल्या गाडीत बसणार नाही.
बसणार नाही.
आणि चालायला लागलो, जवळजवळ सात ते आठ किलोमीटर वेगाने पळत होतो, भ्रांतच नव्हती मला. आणि गेल्यानंतर अचानक आतून हुंकार आला, बाळकृष्णा हे तुझी चाल नव्हे बरं का.
अरे
आणि ओक्सा ओक्सी रडायला लागलो एकटाच, बाकीचे सगळे मागे होते. की अरे माझ्यासारख्या सामान्य भक्तासाठी महाराजांना धावत यावं लागलं. असे महाराजांचे लाखो करोडो भक्त आहेत, देशात परदेशात आहेत, त्या सगळ्यांच्या हाकेला ओ देताना महाराजांना किती बरं यातना होत असतील, म्हणून आणखी रडायला लागलो. आणि काय आश्चर्य, झाडीच होती, गाव वगैरे कुठे नव्हतं. दोन्ही बाजूच्या झाडीतून दोन गलेलठ्ठ कुत्री असे या उंचीचे माझ्या दोन्ही बाजूनी चालायला लागले. मला असा भास झाला, महाराजांनी आपले सेवक माझ्या सोबतीला पाठवले असे.
सोबतीला पाहिजे. गुरु गुरुचरित्रामध्ये असा एक उल्लेख येतो या पद्धतीने.
हा, आणि थोडं पुढे गेल्यानंतर आमचा नाश्त्याचा टेम्पो होता, तिथे आम्ही बसलो. कुत्री पण शहाण्या माणसासारखी बसली. नंतर अर्ध्या तासाने, पाऊण तासाने, एक तासाने एक एक व्यक्ती आला, पदयात्री आला. आम्ही नाश्ता केला, महाराजांचा गजर करून चालायला लागलो. मागे वळून बघतो कुत्री गायब. हा पहिल्याच वारीतला अतिशय चांगला अनुभव होता. खरं म्हणजे एकच पदयात्रा करायची होती, आपल्या सद्गुरूंकडे चालत जायचं. पण त्या अनुभव गृहीत धरून, जमेशी धरून मी म्हटलं महाराजांच्या अनेक भक्तांना त्याचा लाभ का मिळू नये, म्हणून ही पदयात्रा चालू आहे. आता महाराजांनी सलग बारा पदयात्रा करून घेतल्या, कुठलीही अडचण नाही आली, सांसारिक नाही, नोकरीतली नाही किंवा आर्थिक नाही, अखंड न पडता एक तप महाराजांनी करून घेतलं.
शारीरिक शारीरिक पण.
आणि बारावी पदयात्रा झाल्यानंतर मनात विचार आला, महाराजांनी तप करून घेतलं, अगदी प्रांजळपणे सांगतो, चालण्याची सवय नाही, ह्या देहाकडून बारा पदयात्रा करून घेतल्या म्हणजे ते महाराजांचं कार्य आहे. महाराजांना अधिक त्रास द्यायची माझी इच्छा नाही, फक्त महाराजांच्या चरणाजवळ स्थान मिळावं हे बोलून गेलो मी. आता सुद्धा रथात महाराजांच्या चरणाजवळ आहे, महाराजांची मूर्ती आहे.
एखादा वारीमधला अविस्मरणीय प्रसंग आपल्याला जो आठवत असेल की हा प्रसंग, जसा आता तुम्ही सांगितलं प्रचितीचा प्रसंग, पण एखादा वारकऱ्याकडून किंवा सोबत चालणाऱ्या किंवा यजमानाकडून असा काही एखादा प्रसंग आठवतो का? का की एखादा अविस्मरणीय प्रसंग आठवतो एखादा असा काही वारीमधला?
हो, अविस्मरणीय प्रसंग म्हणजे अनेक जण असं विचारतात, सर तुम्ही एवढी महाराजांची सेवा करताय, अनेक जण विचारतात, एखादा अनुभव सांगू शकाल का तुम्ही?
सांगा. हम्म
मी त्यांना सांगतो नेहमी असं, दोन हजार दोन मध्ये एकवीसशे रुपये पदयात्रेची फी होती, आज दोन हजार पंचवीसला सुद्धा तेवढीच फी आहे.
हम्म
याचा अर्थ काय? हा चमत्कार नव्हे तर काय?
चमत्कार.
कितीतरी पटीने हे वाढलं,
या काळात दोन तीन पटीनं महागाई वाढलेली आहे.
हा कितीतरी पटीने वाढले. मग हे होतं कसं? तर चमत्कार असा आहे, जेवढी रक्कम कमी जाते तेवढे एखाद्याला महाराज प्रेरणा देतात. आम्ही पदयात्रेसाठी असा हात कुठेही आजपर्यंत केला नाही तेवीस वर्षात. नाहीतर उल्हासनगरला असा हात करून फिरलं ना, बिस्किटानेच ट्रक भरेल. पण नको, अंतकरणातून आलेली रक्कम महाराजांच्या चरणी खर्च व्हावी हा शुद्ध भाव आहे आणि तो जपण्याचा प्रयत्न करतो, आणि काही कमी पडत नाही.
बरोबर. निश्चित. काका, आपलं लिखाणही या दरम्यान आपलं चालू होतं. आपले चार पुस्तकं प्रकाशित आहेत.
हा
जसं आपण दासगणू महाराजांच्या पोथीचा उतारा केला, तर त्याच पद्धतीने आपलं स्वतःच म्हणजे सप्तशती, गजानन चरित्र असू द्या किंवा अनुसंधान या संदर्भातले आपले लेख, तर भविष्यात आणखी काही संकल्प आहे का याच्या पलीकडे आणखी काही लिखाणाचे?
हा हा नाही, एक ते पोथीतूनच त्याची निर्मिती अशी झाली, हस्तलिखित पोथी मी लिहिली आणि एक दिवस वामनराव देशपांडेंकडे जाण्याचा योग आला आणि पोथी माझ्या हातातच होती.
हम्म
मी नेहमी अधूनमधून त्यांना भेटतो, ते चांगले प्रतीचे लेखक आहेत, पाठ्यपुस्तकात सुद्धा त्यांचं आहे.
हम्म
तर त्यांनी बसवलं मला, असं आपण जसं बोलतो मनमोकळेपणाने तसंच बसवलं.
पोथी कशाला लिहिताय, काय उद्देश आहे पोथी लिहिण्याचा? मी त्यांना म्हणालो, पोथी लिखाणाचा उद्देश एवढाच आहे की आतापर्यंत सहा पोथ्या मी लिहून घेतल्या, मा महाराजांनी माझ्याकडून लिहून घेतल्या, त्यामुळे मला महाराजांच्या अधिकाधिक सानिध्य लाभलं.
हम्म हम्म.
म्हणजे एका अध्यायाला पाच ते सहा तास लागतात, जवळजवळ दीडशे एकशे वीस ते दीडशे तास महाराज एका महाराज महाराज आपण आणि लेखणी असं होतं.
लागतात, बरोबर.
म्हणून आज माझ्याकडे पोथी आहे तर तुम्ही याच्यावर काही लिहिणार का असं बोललो.
हम्म हम्म.
त्यांनी त्यांनी हात धरला आणि देवघरात नेलं. ते राघवेंद्र स्वामींचे भक्त, त्यांनी हात जोडले, मी पण हात जोडले आणि एक क्षणानंतर ते परत त्यांच्या कक्षेत घेऊन आले रूमचे. ते म्हणाले, पोथी लिखाण बंद कर. एकदम करारी आवाज. आता एवढ्या अनुसंधानामुळे मला महाराजांचा आवाज कळतो.
हम्म. आवाज कळायला.
आणि त्यात आणखी एक आहे, महाराज प्रत्यक्ष येऊन आपल्याला आज्ञा करणार नाही किंवा कोणाच्या तरी मुखात कोणाच्या तरी मुखातून बोलतात हे सत्य आहे, पण कोणाच्याही नाही, ते पवित्र देहाकडून ती आज्ञा मिळते.
हम्म. ते कोणाच्या तरी मुखातूनच बोल. हम्म. योग्य व्यक्तीचाच.
आता तो वारकरी होता, हे लेखक होते, ज्ञानेश्वरीचे गाढे अभ्यासक आहेत ते. पोथी लेखन बंद कर. अरे असं का करावं, मग काय करू आता मी? सप्तशती लिही, गजानन सप्तशती.
हम्म. हम्म. हम्म.
ठीक आहे म्हटलं, मी समजून गेलो हा महाराजांचा आदेश यांच्याकडून मिळाला.
हम्म. हम्म.
घरी आलो, घरी पण मूर्ती आहे तुम्ही बघितली, मूर्तीसमोर बसलो मांडी घालून. म्हटलं मला सप्तशती लिहायचा आदेश आपणच दिला, आता मी सुरुवात करतोय. आणि त्यांच्यासमोरच बसून पाच सुंदर ओव्या माझ्या झोळीत पडल्या.
हम्म. हा, सुरुवातीच्या प्रारंभी.
हा, सुरुवातीच्या पाच ओव्या. आणि मग इच्छा झाली की आता महाराजांनी आपल्याला हाताशी धरलं, सातशे ओव्याचा सप्तशती ग्रंथ होईल. एक अध्याय लिहून झाला, दोन अध्याय लिहून झाला. परत मला इच्छा निर्माण झाली की नर्मदा मैयाचा अध्याय चौदावा आहे, तो अध्याय ओंकारेश्वरी लिहून व्हावा, ही इच्छा मनाची होती.
हम्म. हा हा.
तो अक्षरशः ओंकारेश्वरला चौदावा अध्याय लिहून घेतला. आणि आज त्या सप्तशतीचे सहा आवृत्त्या निघाल्या. मुंबई, पुणा, नाशिकला त्याचे पारायण होतात. जिथे जिथे पारायण होतं तिथे याच पादुका आम्ही घेऊन जातो. वारीतल्या पाच सहा लोकच जातो, कारण त्या ट्रेनमध्ये नेता येत नाही, म्हणून आम्ही गाडी करतो.
हम्म. अच्छा.
आणि पादुका एक सव्वा तासात तो कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर बावडणी, आरती, प्रसाद झाला.
आपल्या आपल्याकडे वापस.
असे अनेक जवळजवळ दीडशे दोनशे कार्यक्रम झाले.
वा. काका, आणखी थोड्याच दिवसात आपण shegaonला पोहोचणार आणि गेल्या वीस बावीस दिवसापासून तुम्ही चालताय सतत. अं, shegaonला भुयारामध्ये महाराजांसमोर गेल्यानंतर नेमकं काय मागणार?
महाराजांसमोर मागायचे, मी काहीही आजपर्यंत मागितलेलं नाही, कारण आपण काहीतरी महाराजांना मागणं, महाराज सगळं बघतायत. आता आपलं बोलणं चालू आहे, हे महाराज ऐकतायत. माझं काही दुःख असेल असं व्यावहारिक जीवनात किंवा आपण कौटुंबिक असल्यामुळे कुठले तरी चढ उताराचे प्रसंग येतच असतात, सुखदुःखाचे प्रसंग येतच असतात, पण महाराज त्याच्यासाठी निश्चितच नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म,
महाराजांकडे मी गेलो कधी मागायचं झालंच तर त्यांचे चरण मागेल, आणि आता चरण दिलेलेच आहे महाराजांनी.
हम्म. वा.
त्यांच्या चरणाजवळ माझं वास्तव्य असतं. रोज चरणांची पूजा करतोय मंदिरात, या मूर्तीची पूजा करतो. घरची पूजा वेगळी, मंदिरात खालची पूजा वेगळी, ही वारीची मूर्ती म्हणून मी पूजा करत असतो.
वा.
त्यात एक अवर्णनीय आनंद मिळतो मला. आणि जे मला मिळालं हे पोथी लिखाणाबद्दल मी नेहमी बोलत असतो, जिथे जास्त भक्त असते तिथे एकदा तरी आपला गजानन विजय ग्रंथ स्वहस्ताक्षरात लिहावा, कारण त्याच्यात त्याच्यातून मला जे मिळालेलं आहे, जसं एक पाचव्या अध्यायात लिहिलेलं आहे, संत चरण रज लागता खऱ्या संतांचे दर्शन आगळे सर्व साधना होणं, तुकारामे केले वर्णन संत चरण रजाचे अभंगे, तो अभंग पाहावा, चित्ती विचार करावा आणि त्याचा अनुभव घ्यावा निज हिता कारणे.
हम्म. लिहा. हम्म. अभंग. वा.
म्हणजे दासगणू महाराजांना किती तळमळ होती भक्तांविषयी, किती तळमळीने ते सांगतात.
खरं. बरोबर.
पण किती लोकांनी बघितलं असेल तो काय आहे संत चरण रजाचा अभंग? नाही बघितला.
ओवी वाचून फार थोडे.
मी तो अभंग बघण्यासाठी चार ग्रंथ गोळा केले.
बरोबर.
प्रत्येक गाथेत तो अभंग आहेच असं नाही, त्याच्यावर कीर्तन होतं, प्रवचन होतं, पण मला मिळाला नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
शेवटी देहूच्या गाथेत तो अभंग मिळाला.
हम्म, हम्म.
संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय, मग रामभूमे उभे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे, कंठी प्रेम नैनी नीर लोटे, तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, परी उपतिष्ठे पूर्व पुण्य.
वासनेचे बीज जळून जाय, मग राम नामे उपजी आवडी, सुख घडोघडी वाढ, हे प्रेम दाटे हृदय हृदय प्रकट. पूर्व पुण्य, हे पूर्व पुण्याचीच गोष्ट आहे. तर हे होते श्री बाळकृष्ण कुलसंगे, उपाख्य बाळाभाऊ, सुंदर हस्ताक्षराचे धनी, सुंदर चित्रकार, चांगले निरूपणकार, त्याचबरोबर एक सक्षम असे भाषा प्रभुत्व लाभलेले, अध्यात्माविषयी आग्रही असणारे, तितकीच नम्रता आणि रुजुता लाभलेलं एक व्यक्तिमत्व. महाराष्ट्रातल्या वारीची परंपरा ही फार जुनी आहे, सातशे साडेसातशे वर्ष त्यापेक्षाही आधीची वारीची परंपरा आहे. परंतु गजानन महाराजांच्या वारीला तेही मुंबईसारख्या महानगरातून ज्यांनी सुरू केलं त्या कुलसंगे सरांच्या सोबत आपला हा संवाद खरं म्हणजे एक आनंद वार्ताच होती. ह्या ही आनंद वार्ता उत्तरोत्तर चालू राहावी, पण कुठेतरी वेळेची मर्यादा असते. थोडक्यात आपण त्यांच्याशी, त्यांच्या जीवनाविषयी, त्यांच्या आवडीविषयी, त्यांच्या उपक्रमाविषयी समजून घेतलं. सर, खूप खूप धन्यवाद आपले.
धन्यवाद.
जय गजानन.
जय गजानन. जय.